Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. रोहित पवार यांनी नवी मुंबईतील जमीन घोटाळ्याबाबत गंभीर आरोप केला आहे. या दरम्यान त्यांनी सिडको अहवाल देखील वाचून दाखवला. मुंबईतील जमीन घोटाळ्यात मंत्री संजय शिरसाट यांचा हात असल्याचा त्यांनी गंभीर आरोप केला आहे. मागील काही दिवसांपासून सातत्याने मंत्री संजय शिरसाट यांच्यावरही गंभीर आरोप होताना दिसत आहेत. हेच नाही तर त्यांच्या बेडरूम मधील व्हिडिओ व्हायरल झाला, त्यामुळे पैशांच्या बॅग त्यांच्या बाजूला पडील असल्याचा आरोप झाला. आता अजून एक आरोप रोहित पवार यांनी संजय शिरसाट यांच्यावर केला आहे. राज्याच्या तिजोरीवर येणारा भार कमी करण्यासाठी सरकारने एक्केचाळीस मद्यनिर्मिती उद्योगांना प्रत्येकी आठ असे तीनशे अठ्ठावीस नवे परवाने देण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र यातील सुमारे तीस टक्के म्हणजे शहाण्णव परवाने हे राजकीय नेत्यांच्या कुटुंबियांशी संबंधितांच्याच झोळीत पडणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे आता चर्चांना उधाण आलं आहे. विशेष म्हणजे यात भाजपच्या पाच नेत्यांशी संबंधितांच्या कंपन्या असल्याची बाब समोर आली आहे. या पाच नेत्यांशी संबंधित कंपन्यांना एकूण चाळीस परवाने मिळणार आहेत. त्यामुळे सध्या राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. पुढच्या तीन ते चार महिन्यात मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लागू शकतात. त्या पार्श्वभूमीवर आज भाजपकडून महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यात आलाय. प्रदेश भाजपाकडून आज नव्या मुंबई भाजप अध्यक्षाची निवड जाहीर करण्यात आली आहे. अमित साटम यांना मुंबई भाजपच अध्यक्ष बनवण्यात आला आहे. प्रवीण दरेकर यांच्या नावाची सुद्धा चर्चा होती, पण अमित साटम यांना मुंबई अध्यक्ष बनवण्यात आलं आहे. अमित साटम मुंबई उपनगरातून येतात. अमित साटम हा भाजपाचा आक्रमक आणि अभ्यासू चेहरा म्हणून ओळख आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीला उपस्थित होते. भाजपने यंदा मुंबई महानगरपालिका जिंकण्याचं स्वप्न ठेवलं आहे. त्यांना मुंबई महापालिकेत आपला महापौर बसवायचा आहे. गेले दोन दिवस वसंत घेतलेल्या पावसाने आज पुन्हा एकदा जोरदार बॅटिंग करायला सुरुवात केली आहे. गेल्या तीन ते चार तासांपासून मुंबईत मुसळधार पाऊस कोसळत आहे. मुंबईसह उपनगरात दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर आज सकाळपासूनच पावसाने पुन्हा जोरदार सुरुवात केली आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार पंचवीस ऑगस्टला मुंबईत जोरदार पाऊस कोसळेल असा अलर्ट जाहीर करण्यात आला होता. त्यानुसारच पावसाची दमदार हजेरी लागण्याचे पाहायला मिळत आहे.
कल्याण तालुक्यातील निंबवली गावात कामाच्या वादातून दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. या हाणामारीमुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. गावातील विकास कामांवरून सुरू असलेल्या जुन्या वादामुळे पोलीस पाटलाच्या पतीवर एका महिलेला मारहाण केल्याचा आरोप आहे. या घटनेमुळे दोन्ही गटांनी एकमेकांवर धारदार शस्त्रांनी हल्ला केला, त्यात अनेक जण जखमी झाले. टिटावळा पोलिसांनी दोन्ही बाजूंकडून परस्पर विरोधी तक्रारी दाखल केल्या असून दोन आरोपींना ताब्यात घेतले आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मराठा आरक्षणासाठी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा एल्गार पुकारला आहे. येत्या एकोणतीस ऑगस्टला मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. मराठा आरक्षणासाठी करण्यात येणाऱ्या या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील आज दुपारी बारा वाजता आंतरवाली सराटीत पत्रकार परिषद घेणार आहेत. यावेळी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मुंबईत केल्या जाणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जरांगे पाटील आज महत्वाची भूमिका घेणार आहेत. आता ते काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. केंद्रीय कृषी मंत्री आणि मध्य प्रदेशाचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान आणि सरसंघचालक मोहन भागवत यांची नुकतीच भेट झाली. मात्र या भेटीनंतरच आता विविध चर्चांना उधाण आलं आहे, कारण या दोघांच्या झालेल्या भेटीचा भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या निवडीशी संबंध जोडला जात आहे. या भेटीमुळे अक्का भाजप अध्यक्षपदाच्या उमेदवारांच्या शर्यतीत शिवराज सिंह चौहान यांचे नाव वेगाने चर्चेत आले आहे. देशाची आर्थिक राजधानी मुंबई शहरापासून त्र्याहत्तर किलोमीटर अंतरावर शहापूर तालुका आहे. मात्र या तालुक्यात अद्यापही अनेक मूलभूत सोयीसुविधांपासून हजारो गावकरी वंचित आहेत. ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील उंबरमाळी गावासह अनेक गावात आजही मूलभूत सुविधांचा अभाव जाणवतोय. देशाला स्वातंत्र्य मिळून तब्बल अठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली असली तरी या गावातील कातकरी आदिवासी समाजाला मरणानंतर देखील सन्मानाने अंत्यसंस्कार करता येत नाहीत. ही वस्तुस्थिती अतिशय वेदनादायी असल्याचे चित्र समोर आलंय. मरणानंतरही मरण यातनाच या आदिवासी बांधवांच्या नशिबी असल्याचं दिसून येत आहे.
बीड जिल्ह्यातील चकलांबा पोलीस ठाण्यात धनंजय धसे आणि त्यांचा मुलगा देवाशिष धसे यांच्या विरोधात तब्बल साडे तेरा लाख रुपयांचा फसवणुकीचा गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे धनंजय धसे हे सध्या बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांचे स्वीय सहाय्यक म्हणून काम पाहत असल्याची माहिती पुढे येत आहे. यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी सिडकोमध्ये झालेल्या पाच हजार कोटींच्या जमिनी घोटाळ्यांचा गंभीर आरोप केला होता. काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेत रोहित पवार यांनी सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्यावर आरोप करताना सांगितले की सिडकोचे अध्यक्ष असताना शिरसाट यांनी मुंबईतील बिवलकर यांना सुमारे दीडशे एकर जमीन दिली आणि यामध्ये पाच हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाला. याच प्रकरणाची सखोल चौकशी कर-, करण्यात यावी आणि संजय शिरसाट यांचा तत्काळ राजीनामा घेण्यात यावा अशी मागणी रोहित पवार यांनी केली होती. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असे आरोप रोज केले जातात, पुरावे द्या असे म्हणून रोहित पवार यांनाच आव्हान दिले होते. आता रोहित पवार यांनी आज सोमवारी पत्रकार परिषद घेत तब्बल बारा हजार पानांचे बाग भरून पुरावेच समोर आणले आहेत. यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.